कुठे चाललो आपण?
वारी हनुमान.
वारी हनुमान नाव घेतलं की अंगात एक वेगळी शक्ती संचारते. अकोला, अमरावती आणि बुलढाणा या जिल्ह्यांच्या सीमेवर असलेले हे हनुमानाचे मंदिर आहे. या मंदिराची निर्मिती स्वतः श्री समर्थ रामदास स्वामींनी केलेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे वैभव आणि आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे विदर्भातील एका अशा ठिकाणी जिथे तीन जिल्ह्यांच्या सीमेवरती आहे पवित्र हनुमान मंदिर. ना एसी ना गाणी लागणारा स्पीकर, कारण आम्ही चाललो होतो टेम्पोतून. टेम्पो काहीसा जुना होता, पण त्यातली माणसं एकदम नव्याने भरलेली होती. इथे होती गावकऱ्यांची लाईव्ह ऑर्केस्ट्रा टीम. एक जण ढोलकी वाजवतोय, एक जण सूर पकडतोय आणि ज्याला गाणंही म्हणता येत नव्हतं तो पण फील मध्ये होता. कारण इथे सूर नाही लागत, पण इथे मन मात्र एकत्र जुळतात. टेम्पोमध्ये आसनं कमी होती, पण माणसांच्या मनात जागा भरपूर होती. अखेर मंदिरात पोहोचलो. गाडीतून आणलेलं जेवण बनवण्याचं सामान खाली उतरवलं. अख्ख्या रस्त्याचा थकवा आणि भक्तीची तयारी हे दोन्ही साठवण्यासाठी हवी असते एक मस्त ताजी थाळी. त्यामुळे आजचा मेनू होता विदर्भाचा स्वाभिमान, ते म्हणजे रोडगे. गरम खरपूस हाताने थापलेले, सोबत वांगे आणि भोपळ्याची भाजी सुद्धा होती. जेवण बनवून होईपर्यंत आम्ही दर्शनासाठी मंदिरात गेलो. रस्त्यात भेटले काही खास पाहुणे, माकडं प्रसाद देतील या आशेवर गिरक्या घेत होती.
लोक उजागर, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर.
मंदिरात प्रवेश करताच डोळ्यांना मोहून टाकणारी हनुमानाची मूर्ती दिसते. मूर्तीच्या उजव्या बाजूला समर्थ रामदास स्वामींची देखील प्रतिमा आहे. दर्शन झालं, पण अजून एक ठिकाण बाकी होतं, मामा भाचा डोह. सगळ्यांचं लक्ष वेधून घेणारं आणि थोडंसं थरारक ठिकाण, कारण या डोहात आजवर अनेकांनी आपला जीव गमावला आहे. दर्शन झालं, जेवणही झालं आणि आता आठवणी बनून हे क्षण कायमच मनात राहणार आहेत. मित्रांनो, माझा मिनी व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि आवडला असेल तर लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूच अशाच एका थरारक प्रवासामध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.